राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारकांच्या जुलै पेड इन ऑगस्ट पगारासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे, कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या जुलै पेड इन ऑगस्ट पगारासंदर्भात, पेन्शन संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. जुलै पेड इन ऑगस्ट पगारासंदर्भातलं, पेन्शन संदर्भातलं अनुदान वितरण करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीस सव्वीसचं अनुदान वितरण करण्यासंदर्भातला महाराष्ट्र शासनाचा अतिशय महत्त्वपूर्ण हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. यामध्ये असं म्हटलेलं आहे की वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर बिम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे व आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या अनुषंगानं सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये लेखाशीर्ष नियंत्रक अधिकारी वितरित अनुदान देण्यात आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांचं पगार पेन्शन जो आहे तथा वेळेत होण्याचा मार्ग रिकामा झालेला आहे. याच्यामध्ये असंही म्हटलेलं आहे की वित्त विभागानं शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, शासन परिपत्रक याचा याचा विचार करूनच अग्रिम वितरित करण्यात यावं. याच्यामध्ये एक पाच दोन हजार एक रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास दुसऱ्या वेळेस जुळ्या अपत्यांचा अपवाद वगळता या अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही असंही सांगितलेलं आहे. ज्या उद्देशासाठी निधी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही, तसेच इतर लेखाशीर्षाकडे वळती करता येणार नाही असंही याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील सरकारी कर्मचारी, विशेषतः शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी निगडीत असलेले जे कर्मचारी आहेत, पेन्शनधारक आहेत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, त्यांचे पगार पेन्शनचा मार्ग आता रिकामा झालेला आहे, मोकळा झालेला आहे. म्हणजे त्यांचं पगार पेन्शन जे आहे ते विहित वेळेत होणार आहे. त्यामुळे निश्चितच या अंतर्गत येणारे कर्मचारी जे आहेत, पेन्शनधारक आहेत, त्यांच्यासाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी, शैक्षणिक राजकीय घडामोडीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये नक्की शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा, त्याचं योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न केला जाईल. धन्यवाद.